कशी वाटली कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जास्त कुठली मच्छी आवडते तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. किती जोडीचे किती बोलते?
मी काय बोलू?
350. कमी नाही करणार?
घे घे.
ते ना आता मी बोंबील घेतलेत मस्त एकदम फ्रेश आणि मस्त मोठ्या साईजचे बोंबील भेटलेत. 200चा वाटा पण भारी आहे ना, 100चा पण जाम भारी वाटा आहे. खरंच सगळे एकदम भारी आहेत बोंबील.
रेशी कुठली मच्छी?
कुठली ही तांब आहे, जो रावस आहे ना, रावस. रावस कसा?
800 ला एक.
800ला एक. आणि कमी करायचं तर किती करशील?
700.
त्या पाकाट बघा तुम्ही, ते पाकाट आहे ना असा दिसतो, पण याची जी टेस्ट आहे ना खायला एक नंबर लागते पाकाटची. हे बघा, हा जो बोन असतो ना याचा, हा कमरेसाठी चांगला असतो आणि टेस्टला बोलाल तर तुम्हाला एकदम भारी लागतं. जेव्हा तुम्ही हा पाकाट खाताना तुम्ही कंटिन्यू जेव्हा खाल ना तर तुम्हाला तुमच्या कमरेचं जे दुखणं आहे ते कमी होईल, पायाचं दुखणं पण तुमचे कमी होऊन जातील. म्हणून मी आज हा पाकाट घेतलाय.
बरोबर.
तर तुम्हाला याची घरी जाऊन आपण मस्त अशी रेसिपी दाखवणार आहे. कलर दिसतोय आणि कलर तर एवढा छान येईल ना रशाला ह्याच्याने. आणि हे ना तुम्ही फ्राय मच्छीला पण लावू शकता आणि याची जी टेस्ट आहे ना एकच नंबर आहे, जबरदस्त. तुम्ही याच्यात लसूण पण मिक्स करताना आणि जर तुम्ही ताकात ते मिक्स करताना तरी पण ते एकदम तुम्हाला सोलकढीचा फ्लेवर देईल. तर आपण बनवायला घेऊया आता. तर सगळ्यात पहिला मी इथं लसूण आहे ना ठेचून घेतला, मस्त टाकून घ्यायचं. बघा कसं आहे तो सुगंध लसूणचा. आता मी काय करणार आहे, लसूण लगेच लाल होईल ना म्हणून याच्यामध्येच मी मिरचीची पेस्ट आहे ना ती टाकते. बस.
म्हणजे पेस्ट बनवून ठेवा, इझी पडतो ना जाम.
खूप इझी पडतं, वाटण पण बनवून ठेवायचं एक हप्त्याचं, ते पण इझी पडतं. तर आता हे मी मस्त मिक्स करते. बघा लसूण मी ना तुम्हाला सांगते ना, आणि आंबटपणा व्हायचं आपलं चिंच बोला, कोकम, लिंबू. लिंबू आपण रश्श्यामध्ये टाकत नाही मच्छीच्या, आपण फक्त फ्रायला टाकतो किंवा वरून टाकतो, त्याचा एक फ्लेवर वेगळा असतो. आता हे झालं. आता मी काय करणार आहे, मी ह्याच्यामध्ये ना ही पेस्ट टाकून घेते कोकमची, ती सुंदर दिसते.
पेस्ट टाकशील?
येस, कारण तिला मी तेलात फ्राय करणार आहे, त्याच्याने ना अजून छान टेस्ट येणार आहे की तुम्ही बोलणार रियांशी आज तर तुम्ही काय धमालच केली बोलशील, तूच बोलशील.
हो का?
बघ तू खाऊन बघ, खाऊन बघ. आपण पूर्ण कॉन्फिडन्सने सांगतो की खाऊन बघा, करून बघा, नाही आवडलं ना परत पाकाट बनवणारच नाही.
हॅलो गायज, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही सगळे? सगळे मजेत असणार, कारण तुमची रियांशी पण मजेतच आहे. आणि thank you so much, तुम्ही आम्हाला एवढं प्रेम करता ना. कालच्या व्हिडिओला तुम्ही 50पेक्षा जास्त कमेंट्स केल्या आणि अजून कमेंट येतात ते. सो रियांशी, आज काय करणार आहे आपण?
तर आज आपण आलो पनवेल फिश मार्केटला, ठीक आहे.
रियांशीला साडी घ्यायला.
साडी घ्यायला नाही आलो आपण, आपण घ्यायला एक अशी वेगळी मच्छी घ्यायला कुठली तरी, जी तुम्हाला बघायला भेटणार आहे आज आपल्या चॅनलवर त्याची रेसिपी आणि ती मच्छी कशी दिसते, तिचा रेट काय आणि ती कशी भेटते, कशी दिसते, सगळं तुम्हाला बघायला भेटणार आहे.
मग
तर चला आपण चाललो आता पनवेल फिश मार्केटला. मी कशी दिसते मला कमेंट करून सांगा.
चला, कशी दिसते गे? कशी दिसते?
काय घेशील आता?
आता मी आले मच्छी घेण्यासाठी. एक मच्छी माझ्या मनामध्ये होती.
पनवेल महानगरपालिका मच्छी मार्केटला आली.
सांगितलं त्यांना पनवेल फिश मार्केटला आलोय. तर आता मी एक मच्छी माझ्या मनामध्ये होती ती इथं मी बघते भेटते का, आणि भेटली तर नक्की तुम्हाला दाखवते की मला काय घ्यायचं ते.
चल राऊंड मारू चल.
चला पहिला राऊंड मारून घेऊया आणि मग बघू.
हे काय का छोटे छोटे काय आहे?
इकडं पण आहे पाकाट.
पाकड यायची
हो, तिच्याकडे पण होतं, इथं पण आहे. बघू कसं पाकाट? 150ला एक. 150ला एक. ह्यो घेतलाय, दोन आहे. कोणता घेतलाय?
वरचा.
अच्छा, चल, अजून बघू.
चल बघू चल.
तिथं पण आहे दुसरीकडे. एकदम भारी आहे आणि फ्रेश आहे पाकट. बघू चल.
हा का केलं करेल कमी ते, कमी करतील पैसे.
आज पाकट फिक्स करते. हा, अजून कोणाकडे बघितलेला मी नाही. हे बघ, हिच्याकडे आहे ना.
इतकं
कसं मावशी पाकट?
कुठला घेते?
यो यो कुठला पण सांग.
हा, 120ला दोन, 200ला देईल का? पूर्ण ताजा पाका दे.
थांब. आणि हे?
ते दोन 350ला आहे.
आणि हे
हे 200 आणि दोन देईन.
200 नाही.
काय आहे? छोटं मोठं आहे.
हे मोठा पाका आहे, ताजा पाका आहे ते बघ.
नाही, माझे पैसे पकडे तिथे. बघू दे मला, ठेवतो पण काय ना.
कुठला घेतो?
तेच मी बघ. हे कितीला बोलली मावशी?
दोन 350ला.
किती जोडीचे किती बोलते?
350.
350. कमी नाही करणार?
300 देईन.
घे घे.
ते मी इथं घेतल्या पाकाड घेतल्यात मस्त. 200ला दोन दिलेत मला मावशीने पाकाड. आणि ऍक्च्युली आता पाकाडचा भाव जरा जास्तच आहे, कमी नाही होत आहे, त्याच्यामुळे बार्गेनिंग करायला पण मला नाही आवडली. म्हणून मी बोलली ठीक आहे 200ला. मी त्यांना 150 बोलली होती, तर बोलते होणारच नाही, बोलते निघणारच नाही काय, म्हणून मी बोलली 200ला दोन. ते बघा तिथं कटिंग चालले पाकाडची कशी.
गॅस पाकड बघा असा दिसतो हा, असा दिसतो ना.
ए मामा ए.
हाच पाकाट आहे हा, मोठा जरा मीडियम साईज होती म्हणून. आणि ना तुम्हाला सांगू ना, पाकाडचे एवढे फायदे आहेत ना, तर टेस्टला तर लागतच.
ये पाका घेते.
आणि ते मच्छी आता कट करतात आमची.
दोरी घेते. साडे.
त्या पाकाट बघा तुम्ही, तेव्हा पाकाट आहे ना असा दिसतो, पण याची जी टेस्ट आहे ना खायला एक नंबर लागते पाकाटची. हे बघा, हा जो बोन असतो ना याचा, हा कमरेसाठी चांगला असतो. आणि टेस्टला बोलाल तर तुम्हाला एकदम भारी लागतं. जेव्हा तुम्ही हा पाकाट खाताना तुम्ही कंटिन्यू जेव्हा खाल ना, तर तुम्हाला तुमच्या कमरेचं जे दुखणं आहे ते कमी होईल, पायाचं दुखणं पण तुमचे कमी होऊन जातील.
बरं
म्हणून मी आज हा पाकाट घेतलाय. तर तुम्हाला याची घरी जर आपण मस्त अशी रेसिपी दाखवणार आहे.
आज रियांशीने घेतली आता कोळंबी.
करपाली करपाली
करपळ आहे काही
करपाल टायगर कोणा देईना 500चा वाटा.
करपाल आहे. हो मावशी घेतली 200ला. आता मी बोंबील घेतलेत मस्त एकदम फ्रेश आणि मस्त मोठ्या साईजचे बोंबील भेटलेत. 200चा वाटा पण भारी आहे ना, 100चा पण जाम भारी वाटा आहे. खरंच सांगते, एकदम भारी आहे बोंबील.
रियांशी कुठली मच्छी?
कुठली ही तांब आहे.
तांब आहे तांब.
यो रावस आहे ना, रावस.
हा.
रावस कसा?
800ला एक.
800ला एक. आणि कमी करायचं तुला किती करशील?
700.
रावस 700ला बोलते. बघू आता करपाली.
चालेल, नेक्स्ट टाइम घेऊन जाऊ बाबा.
हा आता करपाली घेतलीत ना.
आणि पाकाट घेऊया म्हणून आता रावस नको, आपण नंतर आल्यावर रावस बघू. तो फ्रेशच आहे का असंच दिसतं.
मग आता आलो घरी. हा नवऱ्याला सकाळी सकाळी कामाला लावते.
ना नवऱ्याला खायला पण लागतं ना तेवढा. एक नंबरचा मच्छी हावरा आहे हा आणि नाव माझं खराब करतो. ठीक आहे, हा एक नंबरचा हावरा आहे, तुम्हाला मी खरं सांगते. तर आता आपण घरी आता हलवा पण बनवायचा आहे.
हलवा.
नेक्स्ट व्हिडिओमध्ये कमेंट आली होती की हलवा मच्छी दाखवा म्हणून, तर मी दाखवणार होती करून.
हा
तर आज आपण आलो घरी मच्छी मार्केटमधून आणि तुम्ही बघू शकता बघा, दोन प्रकारची मच्छी आपण घेऊन, म्हणजे एकामध्ये आहे पाकट, एकामध्ये करपाली कोलबी.
ही करपाळी आहे बघा, एवढी मोठी करपाळी आहे.
तर किती भारी आहे बघा, फ्रेश, फुल फ्रेश.
वा वा, हॉटेलमध्ये जाम महाग भेटते ही मच्छी.
मला वाटतं जिवंत होती, आपण घ्यायच्या पहिले ही जिवंत असेल.
म्हणून बोलतो तुमच्या बायकोला सांगा की आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशा स्वस्त मच्छी घरीच खायला भेटेल.
येस, तर आता आपण हे तर बनवत नाहीये, तर आता मी बनवणार आहे पाकाट. तुम्ही बघितला पाकाट किती मोठा दिसत होता
आणि पाकड म्हणजे लोक म्हणजे घाबरतात खायला, दिसते म्हणजे तशी म्हणून, पण त्याच्यात खूप प्रोटीन असतं त्याच्यामध्ये.
नाही, पण चांगली असते, खूप खूप चांगली असते.
मी पण खात नाही, पण चव खरंच मस्त लागते. तशी आपण स्टिंग फ्राय बनवलं ना, काय हे माकली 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 खाल्ली म्हणजे हा तर मस्त लागली एकदम.
हे माकली, हा माकली खात नव्हता, पण जेव्हा यांनी माकली सुकी खाल्ली आवडली पण, है ना?
सो तुम्ही Riyanshi चॅनलला सबस्क्राईब आत्ता करा, कारण तुम्हाला म्हणजे आम्ही हसून काय बोलतो, कारण तुम्हाला ती खाताना पण मजा आली पाहिजे माहिती, ठीक आहे.
येस,
आणि जेवढे पण कपल्स असेल तुम्ही दोघं मिळून मच्छी बनवत जावा, म्हणजे बायकोला थोडंसं छान वाटेल.
हा ना. आता आपण करतोय आज पाकाटची मच्छी. पाकाट एवढा मोठा होता तुम्ही बघितला, अजून मोठे मोठे असतात पाकाट, ह्याच्यापेक्षा पण मोठा मला वाटते खूप मोठा असतो. विक्रम तुला माहिती एकदम मोठा तवा असतो तेवढा मोठा पण असतो, आपला डॉर्मेटपेक्षा पण मोठा असतो.
एवढा नाही, जाम मोठा असतो, एवढा मोठा असतो आपल्या किचन एवढा.
हा एवढं मोठं असतं. मागे तर माझ्या घरी तर मोठा आणला होता, पण आता ह्या टायमाला मला जरा साईज कमी भेटली, पण हरकत नाही. पाकड पाकड असतो, तुम्ही पाकड घेऊन या, त्याचे असे तुकडे होतात ते बघा. आणि ह्याचा रस्सा पण टेस्टी लागतो आणि हा खायला पण जेव्हा त्याच्यामध्ये एक असा एक बोनचा भाग असतो त्याचा हड्डीचा, तो चुपायला पण मजा येते खूप. तर तुम्हाला मला भाग मी दाखवते इथेच आता. थांबा कुठे गेला तर, हा बघा ही हड्डी आहे, ही बघ, हात लाव, हात लाव ना, हा बघ कडक कडक.
हड्डी का?
तर आता आपण करतो याची रेसिपी कशी तुम्हाला दाखवते, एकदम इझी आहे, इझी दाखवते मी पटकन या लगेच 2 मिनटं पण नाही लागणार.
लगेच होईल आपली रेसिपी.
तर आपण काय केले, पाकाट मच्छी घेतले पहिल्यांदा, त्याच्यानंतरला आपण इथे घेतलेले आहे फोडणीसाठी. ऑलवेज मच्छीमध्ये लसूणच वापरायचं. मी तुम्हाला खूप वेळा सांगितले, जेव्हा आपण फक्त कोळंबी मसाला करतो तेव्हा आपण त्यात कांदा टाकतो, बाकी आपण टाकत नाही. तर इथे लसूण घेतलं, अख्खा हळद घेतला, आपला स्पेशल घरातला मसाला घेतला आहे, मीठ घेतलं आहे आणि थोडीशी इथे घेतली आपण लसूण मिरचीची पेस्ट, स्किप करू शकता नसेल तर. आणि आता मी इथे एक तुम्हाला वेगळं वाटण दाखवते, याच्यामध्ये मी कुठला खोबऱ्याचा कांद्याचं वाटण टाकणार नाही आहे. तर आता मी इथे हे काय केलं, कोकम आहे ना आपलं, ते कोकम मी भिजायला टाकलं होतं वाटीमध्ये. भिजायला मीन्स जास्त वेळ नाही टाकला, फक्त 5 मिनटं टाकायचे भिजायला. तर याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची कोकमची. आणि जेव्हा तुम्ही कोकमची पेस्ट टाकता तेव्हा तुम्हाला समजेल नंतर इथे दिसतं पण कसं आणि टेस्ट आणि सुगंध कसं येतं ते. तर हे टाकून घेते मी. ह्याची एक आपण मस्त पेस्ट करून घेऊया. जेवढा गरज आहे ना मच्छी जेवढी आहे ना, जेवढं तुम्हाला रस्सा ठेवायचं आहे किंवा जे पण तुम्हाला तेवढं
आणि मिक्सर मी लावणार आहे, नंतर तुम्ही बोला काम करत नाही तुम्ही. लावू का?
मी लावते, मग लावू का बोलतो तर.
मी लावतो.
आता हे बघा मी तुम्हाला दाखवते, मी ही कोकमची पेस्ट करून घेतली आहे. बघा किती सुंदर दिसते आणि कलर तर एवढा छान येईल ना रशाला ह्याच्याने. आणि हे ना तुम्ही फ्राय मच्छीला पण लावू शकता आणि ह्याची जी टेस्ट आहे ना एकच नंबर आहे.
जबरदस्त. तुम्ही याच्यात लसूण पण मिक्स करताना आणि जर तुम्ही ताकात ते मिक्स करताना तरी पण ते एकदम तुम्हाला सोलकढीचा फ्लेवर देईल. तर आपण बनवायला घेऊया आता. तर सगळ्यात पहिला मी इथं लसूण आहे ना ठेचून घेतल्या, मस्त टाकून घ्यायचं. बघा कसं आहे तो सुगंध लसूणचा. आता मी काय करणार आहे, लसूण लगेच लाल होईल ना म्हणून याच्यामध्येच मी मिरचीची पेस्ट आहे ना ती टाकते. बस,
अशी पेस्ट बनवून ठेवा, इझी पडतो ना जाम.
खूप इझी पडतं. वाटण पण बनवून ठेवायचं एक हप्त्याचं, ते पण इझी पडतं. तर आता हे मी मस्त मिक्स करते. बघा लसूण मी ना तुम्हाला सांगते ना, आणि आंबटपणा व्हायचं आपलं चिंच बोला, कोकम, लिंबू. लिंबू आपण रश्श्यामध्ये टाकत नाही मच्छीच्या, आपण फक्त फ्रायला टाकतो किंवा वरून टाकतो, त्याचा एक फ्लेवर वेगळा असतो. आता हे झालं. आता मी काय करणार आहे, मी ह्याच्यामध्ये ना ही पेस्ट टाकून घेते कोकमची, ही सुंदर दिसते.
होय, टाकशील?
यस, कारण तिला मी तेलात फ्राय करणार आहे. त्याच्याने ना अजून छान टेस्ट येणार आहे की तुम्ही बोलणार Riyanshi आज तर तुम्ही काय धमालच केली बोलशील, तूच बोलशील.
हो का?
बघ तू खाऊन बघ, खाऊन बघ. आपण पूर्ण कॉन्फिडन्सने सांगतो की खाऊन बघा, करून बघा. नाही आवडलं ना परत पाकाट बनवणारच नाही. आता हे मस्त असं फ्राय करून घेतोय आपण. आणि तुम्ही बघू शकता कोकमचा कलर कसा आहे, छान आहे ना.
येस.
तुम्हाला जर समजा बनवायचं असेल ना कोळंबी काळं वाटणामध्ये, तर तुम्ही कोकम असं टाकू शकता, बनवू शकता. आता याच्यामध्ये मी टाकते मीठ, आपला मसाला आणि हळद.
आपला मसाला आपला
आपला मसाला, मी आपला मसाला का बोलते, कारण आपण तर घरी बनवलेला असतो ना म्हणून. मिक्स झालं मस्त. आणि सुगंध सांगा ना तुम्ही,
एकदम मस्त येतो.
कारण त्याच्यामध्ये कोकम आणि लसूणचा जो फ्लेवर आहे ना एकदम वरती नेतो तो सुगंध, दिसतोय पण खूप छान. आता आपण याच्यात टाकतोय पाकाट. पाकाट कोणाकोणाला आवडतं मला कमेंट करून नक्की सांगा. नसेल आवडत तर तुम्ही खाऊन बघा, नाही तुमचं फेवरेट झालं तर तुम्ही मला बोलणार. घाबरायचं नाही फक्त पाकाट बघताना, जे खात नाही नॉनव्हेज.
असं का ना, आता नॉर्मल कटिंग बिटिंग केली ना, नॉर्मल वाटतं आपल्याला फक्त ते.
आणि हां बरोबर. आणि थोडीशी जी याची टेस्ट ना हलकी, ते तुम्हाला हलका मुशीसारखा लागू शकतो जे फर्स्ट टाइम खातात त्यांना. ओके, हे मिक्स केलं मस्त मसाल्यामध्ये. आता मी याच्यामध्ये ना हे कोकमचं जे पाणी होतं ना ते टाकून देते. हां, आता याला मस्त उकळी येऊन द्यायची. तर इथं आपला रस्सा आहे ना फायनली रेडी झालेला आहे. 15 ते 20 मिनिटं लागतो रस्सा बॉईल व्हायला. झाला रस्सा पूर्णपणे रेडी. आणि हे बघा हा काटा कसा दिसतोय याचा, बघा काटा साईडला झाला बघा, दिसतोय तुम्हाला. तर हा रस्सा आहे ना कोकममध्ये फक्त बनवला आणि हा खूप सुंदर झाला रस्सा. आता आम्ही जेवायला बसतोच आहे, तर आम्ही तुम्हाला सांगून दिलं की हा 15-20 मिनिटामध्ये होतो. आणि हा रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जास्त कुठली मच्छी आवडते तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आपण नेक्स्ट त्याच्यावरती एक व्हिडिओ घेऊन येऊया. तोपर्यंत बाय गाईज, लव्ह you.